काहून सांगत आहोत तुम्हाला एकेकाळी साकोलीमध्ये भवनाचं काम सुरू होत आहे. तळ्याच्या मागून गली जाते, त्या गलीच्या मागे तिकडे साकोलीला भवनाचं काम सुरू होतं. त्यावेळेस नीलकंठ वाघ या मंडळाचे अध्यक्ष होते. त्यावेळेस भवनाचं काम सुरू आहे, भवन बनला आणि बाबाची जयंती तीन एप्रिल मध्ये होती नाही का? तीन एप्रिल मध्ये बाबाची जयंती झाली आणि त्याच्यानंतर तीन का चार दिवसांनी त्या ठिकाणी बाबाची जयंती करण्यात आली. तेव्हा त्या ठिकाणी एक माणूस नेमलेला होता अध्यक्ष पराते साहेब, त्याचं नाव काहीतरी होता नरेंद्र काहीतरी असं. त्या अध्यक्ष साहेब बाबूजीच्या हातावरचं सेवक, बाबूजी आमचे मार्गदर्शक, सार्वेजी त्यांचे मार्गदर्शक पराते. त्या परातेला असा अभिमान झाला की एवढी मोठी संख्या माझ्या हातामध्ये आहे, एवढा मोठे मी भवनाचं काम करून राहिलो. आणि एखादा व्यक्ती कोण्या परिसरातून कसा येतो, कोणी चाल करणारा येतो, कोणी कसा येतो, आणि त्या ठिकाणी माझ्यासारखा माणूस जरी असला त्या माणसाच्या मनामध्ये आला की हा कशासाठी आला, म्हणजे त्याला गर्व झाला. कशाचा? पगार झाला की नाही? म्हणून असं त्याला काही गर्व झाला आहे. एक दिवस तीन एप्रिलचा दिवस ठरलेला होता, त्या ठरल्याप्रमाणे कार्यक्रमाचा दिवस आला. कार्यक्रमाला आलं नागपूरची मंडळी आली, संचालक मंडळी, कोण्या ठिकाणी? साकोली या ठिकाणी. कशासाठी? त्या भवनाचं उद्घाटन करण्यासाठी. परंतु इकडे जो व्यक्ती बसलेला होता तो पराते, त्यांच्या मनामध्ये गर्व आला. आता कसा आला का नाही हे मला माहित नाही, पण गर्व आला. गर्व आल्यानंतर मंडळाची व्यक्ती आली, चार पाच संचालक असतील त्या ठिकाणी, साहेब बाबूजी होते. आल्यानंतर या ठिकाणी एक आणि दोन जमिनीला घेऊन तीन पायऱ्या आहेत, या जमिनीला घेऊन तीन पायऱ्या आहेत. त्या ठिकाणी मंडळाची लोक आले, आदर सत्कार करत करत या ठिकाणपर्यंत आले आणि ते पराते साहेब या ठिकाणी उभे होते, माईक घेऊन, हा माईक घेऊन या ठिकाणी उभे होते. तेव्हा ते आल्यानंतर या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष, सचिव, संचालक, सर्व उपाध्यक्ष या ठिकाणी पहिली पायरी, पहिला पायरी उचलून मारला, दुसऱ्या पायरीवर आले त्याच ठिकाणी तेव्हा पराते साहेबांनी म्हणले का अरे साहेब थांबा, का बाबा तुम्हाला.
या मंडळामध्ये किंवा या आश्रमामध्ये किंवा या आमच्या मानव मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार नाही. त्या लोकांनी एकही शब्द बोललेले नाही. याचं कारण सांगतो, मंडळाचे व्यक्ती मेलेले होते म्हणून ते बोलले नाही. मेलेला व्यक्ती बोलाल का? जीवच नाही ना, तो काय बोलायला नाही. पटणी खाल्या खा काय टाकलं, सारे बाबूच्या घरी गेले, चहा पाणी नाश्ता केला आणि आपापल्या घरी निघून गेले. गोष्ट तशीच राहिली. नेमका महत्वाचा मुद्दा आहे, जोपर्यंत आपले काही भोगत नाही तोपर्यंत तुम्ही या बाबाच्या मार्गात राहा का कुठे जा, कुणाला काही होत नाही. कुणाला काही चोरी करा, काही करा, काही करा, काही होत नाही. जोपर्यंत गुन्हा भोगत नाही तोपर्यंत. जेव्हा जो भोगल तेव्हा शिशुपाळासारखा श्रीकृष्णाचा सुदर्शन चक्र सुटून त्याचा नाश करा. अशा माध्यमातून दिवसेंदिवस निघून गेले, तीनशे पासष्ट दिवस संपले आणि पुन्हा तोच दिवस निघून आला. त्याच तारखेला कार्यक्रम झाला, आयोजित केला, सर्व लोक बसलेले आहेत. त्याच गड्याच्या हातामध्ये माईक आहे. खोटं बोलत नाही भाऊ, सत्य आहे. या ठिकाणी भगवान कृपा सुरू आहे. भगवान बाबा हनुमानजी उभा आहे, माझे सद्गुरू या ठिकाणी उभे आहेत. त्या ठिकाणी माईक हाती आहे. तोच टाईम लोक काही येत आहेत, तो टाईम आला, वेळ आला आणि हा माईक धरणारा व्यक्ती त्या पायरीवर चालण्यासाठी येत आहे. त्याच पायरीवर मंडळाचे लोक उतरून गेले, त्याच पायरीवर लोक उतरून चालल्यानंतर त्या पराठीचा प्राण त्याच ठिकाणी गेला. सांगा कसा गेला असेल? म्हणून याच्यासाठीच म्हणतो, आपल्या जवळ भगवत कृपा. कोणी वाईट मानून घ्या नको, मी अनुभव सांगितलं बाबा. तसंच आपल्या भावनाचं काम सुरू आहे. म्हणून मला आणि माझ्या पक्षात सर्वांना गर्व यायला नको. मला असं म्हणायला व्हायला नको, मी होतो म्हणून मेंढ्यापुरीचे पंधरा लोक गेले आणि काम केले, मी गेलो खाली, असा नको. मी परमेश्वराला विनंती करतो, जेव्हापासून सत्त्याण्णव पासून मी या मार्गामध्ये आलो तेव्हापासून परमेश्वराला विनंती करतो, हे भगवान बाबा हनुमानजी, मान द्या की बाबा जुमदेवजी, मला कशाचाही गर्व नको. सर्व सेवकांना सुखी समाधान ठेव, सर्व रास्त्याच्या लोकांना समाधान ठेव. वाटत असेल तर मला घेऊन जा, माझ्या या जीवनाचा काय ठेवला नाही. झालं, पुष्कळ कार्य झालं.
मला काहीच करायचं नाही. मी आजही सांगतो, करीन मानव सेवा ही ईश्वर सेवा, निष्काम भावनेने, माझ्याजवळ असो नसो काही असो. म्हणून तुम्हालाही सांगतो, ही निष्काम सेवा आज या गडचिरोली मंडळामध्ये आपण राबलो किंवा एक समाधान केला तो वाया जाणार नाही. ज्या पद्धतीमध्ये कोणत्या वर्षी त्या बाबांनी भवन बनवलं नागपूरमध्ये, आज आम्ही त्या ठिकाणी जाऊन राहतो, तशावानी किती वर्षानुवर्षे होतील पण कोणी नाही कोणी व्यक्ती जाऊन त्या ठिकाणी गडचिरोलीमध्ये राहील आणि थोडस थंड पाणी पिऊन समाधान लाभेल. हेच त्याचे विचार आहे आणि हेच.